नमस्कार. षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये मी वैदेही विवेक वैद्य, गट क्रमांक चार, इयत्ता दहावी, श्री शिवमहिम्न स्तोत्रातील दोन श्लोक सादर करते. या शिवमहिम्न स्तोत्राचे रचनाकार एक पुष्पदंत नावाचा गंधर्व आहे आणि या हा गंधर्व शंकराचा निस्सीम भक्त होता. तो रोज नंदनवनात जायचा आणि तिथून फुलं घेऊन यायचा, पूजेसाठी फुलं घेऊन यायचा आणि ती चोरून आणायचा. त्यावेळी तिथल्या पहारेकरांना प्रश्न पडायचा की रोज इथून फुले कोण चोरतो, कारण गंधर्वांना अदृश्य होण्याची शक्ती प्राप्त आहे, वरदान प्राप्त आहे. त्यामुळे पहारेकरांना कळायचं नाही की रोज कोण फुले चोरतो. त्यामुळे ते त्या मार्गामध्ये शिवनिर्माल्य टाकून ठेवतात आणि त्या गंधर्वाचा अजाणतेपणे नकळतच त्या निर्माल्यावरून ओलांडलं जातं, ते निर्माल्य ओलांडलं जातं आणि शंकराचा कोप होतो, त्याची शक्ती नाहीशी होते आणि मग तो पकडला जातो. आणि त्यामुळे पुन्हा शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तो हे त्यांची स्तुती करतो आणि ती स्तुती म्हणजेच हे शिवमहिम्न स्तोत्र. आणि त्यातला मी पहिला श्लोक सादर करते. श्री गणेशाय नमः. पुष्पदंत उवाच. महिम्नः पारन्ते परमविदुषो यद्यसदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथावाच्यः सर्वः स्वमतिपरिणामावधि गृणन् ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवादः परिकरः. अर्थात हे शंकरा, तुझी महिमा ज्ञात नसलेल्यांनी तुझी केलेली स्तुती जर अयोग्य असेल तर ब्रह्मादिक देवांनी केलेली स्तुती सुद्धा अयोग्यच म्हणायला लागेल, कारण त्यांना तरी तुझ्या महिमांचा थांग कुठे लागलाय. आणि असे असेल तर प्रत्येकाने स्वबुद्धीप्रमाणे केलेली तुझी स्तुती ही कोणत्याही दोषाला पात्र ठरत नाही. त्यामुळे मी तुझी केलेल्या या स्तुतीचा छोटासा प्रयत्न सुद्धा अगदी निरपवाद, त्यात कोणतीही शंका नाही, ती अगदी योग्य. दुसरा श्लोक. हरिस्ते साहस्रं कमलबलिमाधाय पदयोर् यदेकोने तस्मिन् निजमुदहरन्नेत्रकमलं गतो भक्त्युद्रेकः परिणतिमसौ चक्रवपुषा त्रयाणां रक्षायै त्रिपुरहर जागर्ति जगताम. अर्थात हे त्रिपुरमर्दना, एकदा भगवान विष्णू असा संकल्प घेतात की तुझ्या चरणी एक हजार सहस्त्र कमळ अर्पण करायची आणि ती पूर्ण करण्यासाठी, तो संकल्प पूर्ण करण्यासाठी ते बसले असता त्यांच्या असे लक्षात येते की यात एक कमळ कमी आहे, पण संकल्प तर पुरा व्हायला पूर्ण व्हायला हवा. त्यामुळे ते स्वतःचे नेत्रकमळ तुमच्या चरणी अर्पण करतात आणि त्यांच्या निस्सीम भक्तीचे प्रतीक म्हणून तुम्ही त्यांना सुदर्शन चक्र भेट देता आणि त्या सुदर्शन चक्रामुळेच हे संपूर्ण त्रिभुवनाचे रक्षण करण्यासाठी ते जागृत आहेत. धन्यवाद.